हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथं मी घर पुसण्यासाठी नाही का पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी खडे मीठ घातलेलं आहे, लिंबू पिळणार आहे आणि त्याच्यामध्येच हळद आणि गोमूत्र टाकून ह्याचं मिश्रण तयार करणार आहे आणि याच मिश्रणाने घर पुसून घेणार आहे. कधी मधी असं करते मी, मला जेव्हा वाटेल तेव्हा नाही का मी असं करून घर पुसून घेते. त्याच्यामुळे काय होतं की जे घरातल्या बॅक्टेरिया आहेत त्याही मरून जातात आणि नेगेटिव्हिटी म्हणतात ना, नेगेटिव्हिटी पण दूर होते. शिवाय घरही प्रसन्न राहतं, घरातलं वातावरणही पॉझिटिव्ह होतं आणि मनही प्रसन्न होतं मनासारखं केल्यामुळे. या दोन्ही गोष्टी होतात, म्हणून मी कधी मध्ये असं करते मनाला वाटेल तेव्हा. आणि तसंच अमावस्या पौर्णिमेला देखील मी असंच करते. शुक्रवार गुरुवार वार पाहून मी असं करते. ज्या दिवशी म्हणजे अमावस्या पौर्णिमा मंगळवार शुक्रवार असतात ना, अशा दिवशी मी करते. आणि ज्या दिवशी पूजा वगैरे असेल, व्रत वगैरे असेल, त्या दिवशी मी असंच घर वगैरे पुसून घेते, चांगलं वाटतं. घर थोडं छोटं आहे, पसारा जास्त झालेला आहे. पसाऱ्याकडे घराकडे दुर्लक्ष करा, कारण की 1 RK आहे त्याच्यामुळे नाही का. आणि पसारा भरपूर वाढला आता, पूर्वी कमी होता पसारा आणि आता जर मुलं झाल्यामुळे नाही का जास्तच परत पसारा वाढलेला आहे. पूर्वी कमी होता, पण आता त्यांना पण लागतात ज्या वस्तू त्यांनाही आवश्यक आहेत त्याही घेतलेल्या. आणि घरात फक्त गरजेच्याच वस्तू आहेत, असं नाही की जास्त वस्तू घेतलेल्या आहेत गरजेच्या शिवाय ज्याची गरज नाही अशा वस्तू नाही आहेत घरात, गरजेच्याच वस्तू आहेत. त्याच्यामुळे पसारा जास्त आहे सोडा, पण त्याला व्यवस्थित टापटीप ठेवणं आपल्या हातात आहे. गावावरून आल्यापासून नाही का पसारा लावलाच नाही मी. आणि तिथले डबे रॅकवरचे क्लीन वगैरे करायचे आहेत, ते तुम्हाला दिसत असतील अस्ताव्यस्त झालेले आहेत, पण एखादा दिवस वेळ काढून नाही का ते सुद्धा आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणतात ना घरात जिथं जिथं आपला हात फिरेल तिथं तिथं लक्ष्मी फिरते म्हणून, तसंच काही असतं. पण एवढ्या छोट्या घरात सर्व मॅनेज करणे होत नाही. तुम्ही पाहू शकतात माझा की देवारासुद्धा किचनच्या आतमध्ये आहे आणि त्याच्या देवाऱ्यासमोर फ्रीज ठेवलेला आहे, त्यामुळे देवाऱ्यावर पण अंधारच पडतोय. देवाऱ्यावर असा उजेड असा जास्त नाही. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, केस असेच बांधलेले आहेत, ओले आहेत आणि लागली आहे देवपूजाच्या तयारीला, कारण की गुरुवार होता.
इथं नाही आहे.
भरपूर अशी कामं होती गुरुवारची, देवपूजा होती, देव पूजा मांडायची होती. परत चिवच्या पप्पाचा स्वयंपाक पहाटे उठूनच केला होता, त्यांना पहाटे उठूनच डबा दिला होता. त्याचे गेले होते 6:30पर्यंत, म्हणजे लवकर उठले होते 4 वाजताच आणि भांडे वगैरे घासून वगैरे घेतले होतं, सर्व झालं होतं, आवरलं होतं. पण देवपूजा वगैरे सर्व बाकी होती, त्याच्यामुळे मग आंघोळ करून घेतले आणि केस तसेच अडकवले व टॉवेलमध्ये आणि म्हणलं आधी देवपूजा करून घ्यावी. देवपूजेला पण पाणी रात्रीच भरून ठेवलेलं होतं. पाणी आमच्या इकडे फिक्स नाही आहे 24 तास. आणि इथं आंब्याची पानं वगैरे आणले होते आदल्याच दिवशी.
ते आंब्याची पानं पण ठेवणार आहे. फुलं आहेत कळस तांब्यावर ठेवायला, पाहू शकतात. इथे मी सगळं देवांची साफसफाई करायला लागली, त्यामुळं सगळे देवांची फुलं वगैरे सगळं काढून ठेवलेले आहे. इथं मंगल कलश भरलेले आहेत दोन्ही पण आपल्याला. आता त्याच्यावर स्वस्तिक काढत आहे. स्वस्तिक वगैरे काढल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवते. भरपूर अशी कामं असतात गुरुवारची, खूप घाई गडबड असते, ते पूजा वगैरे मांडायची असते. पण काल काय झालं की अचानकच नाही का लाईव्ह जायचं ठरवलं आणि लाईव्ह गेलेही होते पूजा म्हणजे आरतीच्या टायमाला बरोबर 6:30 वाजता आणि लाईव्ह गेले होते. पण लाईव्ह ऑडियन्स एवढं जास्त रिस्पॉन्स भेटला नाही आहे. कधी लाईव्ह जात नाही, कधी तर अशी जाते, म्हणजे आरती वगैरे असेल तरच जाते, मी जास्त जात नाही लाईव्ह वगैरे. आणि इथे मी व्हॉइस देत असताना बघा मुलं दोन्ही पण मुलं माझ्या बाजूलाच आहेत आणि ते अधूनमधून आरडाओरडा करत असतात, सारखा आरडाओरडा असतो, त्यांना माहिती आहे आपला पण आवाज जातो त्याच्यात, म्हणून ते मुद्दाम करत असतात. पूजा वगैरे झाली, मंगल कलश वगैरे भरून झालेला आहे. आता नारळाला हळदी कुंकू लावून घेते. बघा नारळाला हळदी कुंकू लावलं ना, खरं साक्षात ती देवीच वाटतं नाही का. नारळ जो नारळ आपण पुंजलेला असतो तो देवी मंगल कलश म्हणून ती साक्षात मला देवीच अशी वाटते, एकदम देवीचं रूपच आहे असं वाटतं. त्याला नथ नाही घातलेली मी अजून, नाहीतर ते एकदम अशी हळदी कुंकू वगैरे लावलं की ती एकदम अशी देवीच वाटते साक्षात. त्याच्यावर फुल ठेवते, गजरा माझ्याकडे अवेलेबल नसतो, त्याच्यामुळं मग झेंडूचं फुल असतं ना एखादं, ते ठेवते, छान वाटतं एकदम प्रसन्न. माझी इथं पूजा वगैरे झालेली आहे. आता इथं मी उपवासाची खिचडी बनवणार आहे. गुरुवार असल्यामुळे नाही का उपवास आहे, त्याच्यामुळे 1-2 मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून, कढीपत्ता आणि थोडीशी जिरे टाकलेली आहेत फोडणीला तेलामध्ये. थोडंसं तेल टाकलेलं आहे, जास्त तेल आवडत नाही मला साबुदाण्याच्या खिचडीमध्ये. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपला शाबू भिजू घातलेला होता थोडासाच, अगदी थोडा घातलेला होता, जास्त घातलेला नव्हता, एकटीसाठीच होतं त्याच्यामुळे थोडंच घातलं. म्हणलं जास्त कोण खाणार नाही आहे, कारण की एकादशीला उरला होता भरपूर शाबू. सारखा सारखा शाबू म्हणलं की मग कंटाळा पण येतो, त्याच्यामुळे मग कोण खाणार नाही म्हणून एकटीसाठीच घातला होता. तेलात आपली चांगली मिरची कढीपत्ता तडतडले आहेत चांगलं. आता त्याच्यामध्ये शाबू घालून घेते. शेंगदाणे ऑलरेडी मी भाजून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला मोठे भरडे वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक असा कूट केलेला नाही. आणि शाबू पण पाहू शकतात किती थोडेसे आहेत, बस झाला माझ्या एकटीसाठी तेवढा पुरेसा आहे. आणि त्या दिवशी सोमवारी बनवलेले उपवासाचे लाडू पण आहेत, शेंगदाण्याचे उपवासाचे लाडू बनवलेले आहेत, तो एखादा घेईन आणि साबुदाण्याची खिचडी बस इनफ होईल एकटीसाठी.
कारण की सकाळी लवकर उठले होते, त्यातनं स्वामीची तब्येत आज म्हणजे खराबच आहे. 2 दिवस झाले त्याला नाही का ताप येतोय, अचानक असा ताप येतो आणि उतरतोय, ताप येतोय आणि उतरतोय. त्यातनं त्याला कफ पण झालेला आहे, कफ आणि उलट्या चालू आहेत. त्याच्यामुळे मग नाही का असं जे झोप व्यवस्थित झालेली नाही आहे पूर्ण. आणि सकाळी परत लवकर उठले होते चिऊच्या पप्पाचा डब्बा बनवून देण्यासाठी, त्याच्यामुळे नाही का जास्त जसं म्हणजे भूक लागल्यासारखं वाटलं, म्हणून शाबू वगैरे खाऊन घेतलं. मग स्वामीचा अभिषेक नंतर केला, मग पूजाची मांडणी नंतर केली, देवपूजा वगैरे करून घेतल्यानंतर उशिरा थोडंसं आधी पेटपूजा केली, नंतर स्वामींची पूजा केली. चला स्वामींना सगळं चालतं, स्वामी ही आई आहे, आई पुढे सगळं बाबा लेकरांचं माफ असतं, चूक भूल सगळी माफ असते, आई सगळं पदरात घालून घेते. पाहू शकतात माझा स्वामींचा अभिषेक कसा केलेला आहे मी. हे मला पात्र नाही का हळदी कुंकूला भेटलेलं आहे, त्या पात्रामध्येच ठेवलेलं आहे. इथे स्वामींना आधी नाही का मी हे पूजा देवाऱ्यात ठेवलं होतं अष्टगंध लावून, नंतर मग आता अभिषेक करून घेत आहे ते देवाऱ्यातनं उचलून. हळदी कुंकूला वाहलेलं आहे, पाणी वगैरे घालून सगळं अभिषेक व्यवस्थित करून घेणार आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा मनातल्या मनात. खरंच स्वामी अशक्य ही गोष्ट शक्य करतात बरं का. स्वामींच्या दरबारात येणारा कोणीच निराश होत नाही. स्वामी कोणालाच निराश करत नाहीत. स्वामी म्हणतात तू स्वतः चालून येत नाही माझ्या दरबारात, तर मी चालून म्हणजे मी बोलावून घेतो तेव्हा तू चालून येतोस माझ्या दरबारात. म्हणजे जेव्हा काही आपलं चांगलं व्हायचं असेल तेव्हाच आपण स्वामी सेवेत लागतो, स्वामीच्या मार्गात जातो, स्वामी सेवेच्या मार्गात जातो. असं कोणी सहजासहजी स्वामींच्या मार्गात स्वामी सेवेत जात नाही. जेव्हा त्याची चांगली वेळ येते तेव्हा त्याची स्वामीच्या सेवेत स्वामीच्या मार्गात लागतो तो. आणि जवळपास माझा स्वामींचा अभिषेक होत आलेला आहे. आधी दुधाने अभिषेक केला, आधी सर्वप्रथम आधी मी पाणी घातलं होतं, पाण्याने अभिषेक, मग दुधाने, मग तुपाने, मग परत वरून दही, मध, नंतर शेवटला साखर. म्हणजे व्यवस्थित असं स्वामींना अभिषेक शेवटला गोडाने अभिषेक केलेला आहे. स्वामी सगळं गोड मानून घेतात. पंचामृताने अभिषेक केलेला आहे मी स्वामींचा. स्वामी किती गोड दिसत बघा. नंतर माझ्याकडे हे पाकळ्या होत्या फुलांच्या काही, त्यावरून घातलेल्या आहेत.
कॅमेरा हातात धरूनच केलेला आहे एका हाताने आणि त्याच्यामुळे तो सारखा हलत आहे, सारखा हलत आहे, एक स्थिर नाही आहे तो. नंतर स्वामींना परत पाण्याने अभिषेक केला, उचलून घेतलं त्यांना, स्वच्छ फडक्याने पुसलं. नंतर स्वामींना स्वामींच्या जागी ठेवून दिलेलं आहे, त्यांच्या आसनावर ठेवून दिलेलं आहे. ही पहा माझी साधी सिंपल पूजा मांडणी. एकदम तामझाम केला नाही, कारण की भरपूर वेळ नव्हता माझ्याकडे म्हणून तामझाम केला नाही. आणि मोजकीच फुलं आली होती माझ्याकडे, तर ती मोजकीच फुलं ठेवलेली आहे मी देवांना. सर्व सर्व देव देव कशी दिसतात ते बघा, किती छान वाटते पूजा. सर्वांना श्री स्वामी.